सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा महोत्सवातील होमहवन भाकणूक मिरवणुकीप्रसंगी बैलगाडीच्या रथात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर व महात्मा बसवेश्वर महाराज यांची प्रतिमा ठेवून मिरवणूक निघालेली होती. त्या मिरवणुकीमध्ये अज्ञात समाजकंटकांनी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेला पेपर लावून झाकून घेतले. याशिवाय महात्मा बसवेश्वरांची प्रतिमा मिरवणुकीमधून काढून टाकली. महात्मा बसवेश्वरांची प्रतिमा काढून लिंगायत समाजातील लोकांची भावना दुखावले. त्या समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याची मागणी राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, महासचिव सकलेश बाबुळगावकर, बसवभक्त राधाकृष्ण पाटील यांनी केले आहे.
सोलापूर शहरामध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या जत्रेमध्ये अक्षता सोहळ्याच्या वेळेस सात नंदीध्वज असतात. त्यांच्यासोबत अ, बैलगाडीचे एक रथ असतो. या रथामध्ये महात्मा बसवण्णा व शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची प्रतिमा लावण्यात आली होती. काल होम होम होममध्ये होमचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी जात असताना काही लोकांनी बसवेश्वरांचा फोटो झाकण्याचा प्रयत्न केला व पुढं अंतराने होम मैदानाजवळ जेव्हा हा बैलगाडी पोचली तर चक्क फोटो काढण्यात आला. त्यामुळं जर तुम्हाला जर झाकायचं काढायचं होतं तर लावलंच तर कशाला? आणि सिद्धरामेश्वरांची जी विचारधारा आहे आणि महात्मा बसवण्णांची जी विचारधारा आहे या समानतेला छेद देणारी घटना आहे. अत्यंत वेदनादायक अशी घटना आहे. या याबाबत पंच कमिटी यांनी याबाबत आपली दो भूमिका स्पष्ट करावी. मला तर असं वाटतं की यात्रा ही मोठ्या प्रमाणात सुरळीत चांगल्या पद्धतीने चालू असताना की सोलापूरमध्ये एखादं वातावरण बिघडवणे हा कोणाचा डाव आहे का, कुटील डाव? कारण मध्यंतरी तुम्ही बघता या ठिकाणी सोलापुरात खूप काही घटना घडलेल्या आहेत आणि एकोणीस तारखेला भारताचे पंतप्रधान मोदी साहेब येत आहेत. हे नरेंद्र मोदी साहेब हे स्वतः महात्मा बसवण्णाचे भक्त आहेत आणि अशा या पार्श्वभूमीवर सोलापूरची कायदा व सुव्यवस्था बिघडवणे आणि ते जातीय तेढ निर्माण करणे अशा प्रकार घड घडत आहे. त्यामुळे आज आम्ही माननीय पोलीस आयुक्तांना भेटून निवेदन दिलं. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत स- कल्पना दिली व पंच कमिटी यांनासुद्धा भेट भेटून त्यांना हा प्रकाराचा जाब विचारला आणि याची सखोल चौकशी होऊन जे कोणी या घ घटना हे कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न करत आहेत अशांना तात्काळ समाजकंटकांना अ, अटक करून त्यांना आत घालण्यात यावे आणि सोलापुरातील कायदा व सुव्यवस्था शांतता राखण्यास मदत करावी.